नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये आपण बघूयात की आरतीचा भयंकर असा अपघात झालेला असतो. आरतीला हॉस्पिटलला आणलेले असते, परंतु आरतीच्या डोक्याला भयंकर मार लागलेला असतो. त्यामुळे सर्वजण आरतीजवळ असतात. तर अभिही खूप रडत आरतीला आवाज देतो. तेव्हा आरतीही बारीक आवाजात अभि असे म्हणते आणि अर्था. तेव्हा अभि म्हणतो की अगं आरती, अर्था बरी आहे, अर्थाला काही झालेले नाही. घरातील सर्वांना खूप जबर असा धक्का बसलेला असतो आणि सर्वजण आरतीजवळच असतात. सर्वजण देवाला हात जोडून प्रार्थना करत असतात की आरतीला या संकटातून वाचव. अभि रडत आरतीला म्हणत असतो की आरती, मी तुला काही होऊन देणार नाही, तू शांत राहा, आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत. तेव्हा आरती ही rama rama असे करत असते. तर सीमा म्हणते की अगं आरती, तू बोलू नकोस. तेव्हा rama ही आरती जवळ येते आणि आरती वहिनी असे रडतच म्हणते. तेव्हा आरती रमाचा हात धरते आणि rama अर्था. तर rama म्हणते की आरती वहिनी, अर्था ठीक आहे, तुम्ही अर्थाची काळजी करू नका. तेव्हा अभि रडतच म्हणतो की अगं आरती, तू शांत हो, आम्ही आहोत तुझ्यासोबत, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. तेव्हा आरती ही शेवटचा श्वास घेत असते आणि रमाला म्हणते की अर्थाची काळजी घे. आरतीला काही बोलता येत नसते, परंतु आरती रमाकडे बघून हे सर्व बोलत असते. तेव्हा आरतीचे ठोके खूप वाढतात, आरतीला काहीच बोलता येत नसते, श्वास घेण्यासाठी खूप त्रास होतो आणि त्याच वेळेस रमाच्या हातातील जो आरतीचा हात असतो तो गळून पडतो. सर्वांना तर इतका जबर धक्का बसलेला असतो. तर सर्वजण आरतीकडे धक्क्यानेच बघत असतात, कारण आरती ही सर्वांना कायमची सोडून गेलेली असते. सर्वजण इतके रडू लागतात. तर अभिला इतका जबर धक्का बसलेला असतो. अभि जोरात आरती आरती असा रडू लागतो. तेव्हा रमासुद्धा रडतच Akshay च्या मिठीत येते. शशिकांतसुद्धा चक्क खूप रडत असतो आणि पार्वती आजीसुद्धा. मुकादम फॅमिलीवर खरंच खूप मोठा दुःखाचा डोंगर पसरलेला असतो. अभि इतक्या जोरात ओरडतो की आरती. तेव्हा सर्वजण घरी येतात. सर्वजण आरतीच्या फोटोसमोर उभे असतात. आरतीचे सर्व विधी पूर्ण होत असतात आणि सीमा ही बाळाला शांत करत असते, कारण बाळ तर खूप रडत असते आणि बाळाकडे बघून सर्वांना आणखीन खूप रडू येत असते. तेव्हा बाळ इतके रडत असते. तर आरतीचा जो भाऊ असतो संदीप, तर सीमा संदीपजवळ येते आणि संदीपला म्हणते की अरे बाळ इतके रडते, तू घे ना छकुलीला, म्हणजे अर्थाला. तर लगेच संदीप हा सीमाकडे बघत सुद्धा नाही आणि तो सर्वांसमोर म्हणतो की ह्या मुलीला मी हातसुद्धा लावू शकत नाही, कारण माझी बहीण तुमच्यामुळे गेली. सीमा म्हणते की अरे संदीप, काय बोलतो तू हे सर्व. तेव्हा सर्वजण आणखीन धक्क्याने बघू लागतात. संदीप म्हणत असतो की या अगोदर सुद्धा तिने स्वतःच्या प्रेग्नन्सीवर, स्वतःच्या जीवावर बेतून तिने बाळ होऊन दिले होते. त्यात तिची इतकी ताकद गेली की मृत्यूचे सावट उभे होते आणि बरोबर या मुलीच्या पायगुणाने माझी बहीण माझ्यापासून दूर गेली म्हणून संदीप खूप रडू लागतो. संदीप सीमापुढे हात जोडतो आणि यापुढील कोणत्या आयुष्यात आम्हाला तुमच्याशी कोणताही संबंध ठेवायचा नाही असे स्पष्ट उत्तर देतो. ते ऐकून सर्वांना खूप वाईट वाटते. तर सीमा म्हणते की अरे संदीप, काय बोलतो हे सर्व, तू असं नको करू. आणि संदीप तिथून निघून जातो. तेव्हा सीमा वळून काकांकडे बघू लागते तर काका आणखीनच रडत असतात. तर Akshay अभिला समजावतो. अभि रडतच म्हणतो की आरती का मला सोडून गेली आणि तू नाही तर मला सुद्धा नाही जगायचे असे तिच्या फोटोकडे बघत म्हणू लागतो आणि रडत Akshay म्हणतो की अरे अभ्या, असे नको बोलू. आणि आर्था खूप रडत असते. सीमा अभिजवळ येते आणि बाळा अभि, असे नाही बोलायचे, हे बाळ तुझ्या आणि आरतीचे आहे, त्यामुळे अर्थासाठी तुला जगावेच लागेल. सीमा बाळाला शांत करत असते तर rama रडतच अभिला म्हणते की अभि दादा, तुम्ही प्लीज आर्थाला घेऊन बघा, ती नक्की शांत होईल, तुम्ही एकदा तरी तिच्याकडे बघा. तर अभि रडतच rama ला म्हणतो की तू होतीस ना आरतीबरोबर, मग हे झाले कसे असे विचारतो. तर rama ही धक्क्यानेच अभिकडे बघू लागते. तर सीमा म्हणते की अरे अभि, आणि आर्था तसतशी जास्त रडू लागते. तर अभि हा rama ला विचारूच लागतो की rama, हे कसे झाले, तू होतीस ना, तू तिला सांभाळणार होती ना, तिची काळजी घेणार होती ना, मग हे सर्व झालेच कसे, तू काय करत होती, तू कुठे होतीस आणि काय हे सर्व कसे झाले, असे अनेक प्रश्न तो rama ला विचारत असतो. तेव्हा अभि काही ऐकत नाही आणि माझी बायको मला सोडून गेलीच कशी याचे उत्तर दे असे तो rama ला म्हणू लागतो. तेव्हा सीमा ही Akshay ला खुणावते आणि Akshay हा उठतो, अभिला समजावतो. परंतु अभि हा खूप जोरात ओरडतो की सांग rama, हे झालेच कसे. rama तर आणखीन घाबरते. तेव्हा Akshay अभिला मिठीत घेतो आणि समजावतो. अर्थात तसतशी खूप रडू लागते, परंतु अभि तिच्याकडे काही लक्ष देत नाही. सीमा बाळाला शांत करत असते तर rama ही खूप रडत असते. तर पार्वती आजीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. बाळाचा आवाज पार्वती आजीच्या कानावर पडतो आणि तसे पार्वती आजीला आणखीनच वाईट वाटते. पार्वती आजी आवाज देते की अरे तिच्याकडे का कोणी लक्ष देत नाही, का रडते ती आणि का होते हे सर्व, काय झाले असेल याच्या विचाराने आजीला चक्कर येते. तेवढ्यात जान्हवी धावतच येते आणि आई आजीला धरते आणि आई आजीला सावकाश ती खुर्चीवर बसवते आणि आई आजी काय झाले असे अचानक विचारते. घाईने जान्हवी आई आजीला पाणी पिण्यासाठी देते, परंतु आरतीच्या जाण्याने आई आजीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आजी विचारते की काय ग जान्हवी, आपल्या घराला कुणाची नजर लागली का ग, काहीच कसे सुरळीत होत नाही. जान्हवी म्हणते की आई आजी शांत व्हा, अशी कशी तुम्हाला अचानक चक्कर आली. आई आजी म्हणते की खरंच आपल्यावर खूप भयंकर परिस्थिती आली. तर जान्हवी म्हणते की मी इमॅजिनच केले नव्हते एवढं सगळं असे काहीतरी घडेल. आजी म्हणते की जान्हवी, आपले काही चुकले का ग, आपल्या चुकीमुळे घडते की हे सर्व, आपण आरतीला प्रेम देण्यामध्ये कमी पडलो का म्हणून देवाने आपल्याला ही शिक्षा दिली का. आणि आरता खूप रडत असते. तो आवाज ऐकून आई आजी म्हणते आणि जोरात ओरडून म्हणते की किती रडते, कुणीतरी तिला गप्प करा. तर जान्हवी म्हणते की आई आजी मी बघते, बहुतेक तिला भूक लागली असेल, तुम्ही शांत व्हा. आणि जान्हवी बाहेर जाते. तर आई आजी विचार करते की कसे होणार आता हे सर्व, आईविना लेकरू, तिच्याबरोबर देव आमची सुद्धा परीक्षा बघतो म्हणून आई आजी खूप रडू लागते. त्यानंतर इकडे सीमा आर्थाला घेऊन शांत करत असते आणि काका सुद्धा तेथेच असतात. काका म्हणतात की वहिनी ती रडायची नाहीच थांबत ना, आणि काय करणार, बिचारीला आईच्या मायेची ऊब लागते, काय करावे कसे करावे काही समजत नाही. सीमा म्हणते की काय करू कसे करू, काही केले तरी ती शांतच होत नाही. काका रडत म्हणतात की आरती माझी सून नव्हती, आद्यासारखी ती सुद्धा माझी लेक होती. सीमा म्हणते की तुम्ही जे काही म्हणता ते मला कळते, परंतु यावर तर खरंच मी काही बोलू शकत नाही. तेवढ्यात जान्हवी येते आणि अजून रडतेस का सीमाला म्हणते आणि द्या माझ्याकडे म्हणून ती आर्थाला तिच्याकडे घेते. जान्हवी आर्थाला शांत करत म्हणते की मला असे वाटते की तिला भूक लागली असेल. तेवढ्यात आनंद धावत येतो आणि तो सुद्धा रडत असतो. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी ते एखादी खेळणी दे ना खेळण्यासाठी. तेव्हा आनंद म्हणतो की अगं मी देतो तिला खेळण्यासाठी, पण तू आपल्या रूममध्ये चल ना गं. पार्थसुद्धा खूप रडतोय, कारण तो सारखा विचारतो की आपली आरती काकू कुठे गेली, मला तिच्याबरोबर खेळायचे, तिला भेटायचे आणि खरंच मला काही सुचत नाही. तेव्हा सीमा म्हणते की जानू तू जा, मी बघते हिच्याकडे, तू पार्थकडे जा. तेव्हा सीमा ही आर्थाला घेते आणि शांत करू लागते. तर जान्हवी आनंद पार्थकडे निघून जातात. तर काका सुद्धा खूप रडू लागतात. त्यानंतर इकडे कावेरी आणि मंगला मावशी सुद्धा आरतीच्या जाण्याने खूप रडत असतात. मंगला मावशी रडतच म्हणते की अगं कावेरी, त्या लहान बाळाचे कसे होणार ग आई विना. तर कावेरी म्हणते की अगं त्या लहान बाळाचा काय दोष, एवढ्या लहान वयामध्ये आईची छत्रछाया जाणे म्हणजे कसे असते हे मला माहिती आहे. हे गेल्यानंतर मी rama ला सांभाळले, सर्व काही खूप कठीण असते. मंगला मावशी रडतच म्हणते की देवसुद्धा किती निष्ठुर आहे हे बघ, आत्ता कुठे तिच्या आयुष्यामध्ये आनंद आला होता आणि हे असे झाले. तेव्हा कावेरी सुद्धा रडत म्हणते की अगं शेवटी नियतीपुढे आपण काही करू शकत नाही. एका क्षणात आनंद देते आणि दुसऱ्या क्षणात एका तो आघात देऊन आनंद हिरावून घेते. शेवटी सर्व काही आयुष्य बदलून जाते, कधी काय होईल ते सांगता येत नाही. त्यानंतर इकडे rama सुद्धा खूप रडत असते, आरतीच्या फोटोकडे बघत खूप रडत असते आणि आरतीबरोबर आतापर्यंतचे जे काही क्षण तिने घालवलेले असतात ते सर्व क्षणाची rama ला आठवण होते आणि शेवटच्या क्षणी जो अपघात कसा घडला तो सर्व प्रकार rama ला आठवून ती सुद्धा खूप रडत असते. प्रत्येकाला आरतीची खूप आठवण येत असते. अभि तर आरतीचे ड्रेस घेऊन आपल्या रूममध्ये खूप रडत असतो. पार्वती आजीसुद्धा आरतीची आठवण काढत असते आणि खूप रडते. तर काकासुद्धा, सीमासुद्धा बाळाला घेऊन खूप रडत असते आणि तेवढ्यात बाळ आणखीन जास्त रडू लागते. तर सीमा बाळाला म्हणते की नाही राजा नाही रडायचे म्हणून शांत करते.
तेवढ्यात रमाच्या लक्षात येते आणि rama रडतच धावत सीमाजवळ येते. सीमाला म्हणते की आई मी घेऊ का? तर सीमा म्हणते की नको ना बाळा, तुला लहान बाळाची सवय नाही, मी बघते होईल ती शांत. तेव्हा सीमा सुद्धा खूप रडत असते. तर मयुरी धावत येते आणि आई अगं काय झाले तिला, ती किती केव्हाची रडते. तर सीमा म्हणते की अगं बाळ आहे ते, रडणारच, तू जेव्हा लहान होती तेव्हा तू सुद्धा अशीच रडायची. तेव्हा लगेच मयुरी म्हणते की आई हे सर्व कसे झाले, rama होती ना आरती बरोबर, मग हे सर्व कसे झाले रमाला विचारते आणि रमावरच रागवते की लक्ष कुठे होते rama तुझे. तेव्हा सीमा म्हणते की अगं मयुरी तू एक आई म्हणून तू बाळाला जवळ घ्यायला हवे, त्याला शांत करायला हवे. तेव्हा मयुरी म्हणते की आई प्लीज, ऑलरेडी मी एका मुलीला सांभाळते, त्यात हिला सांभाळायचे तर नाही, मला माफ कर, मी नाही सांभाळू शकत, मला नाही जमणार. रमाकडे रागाने बघत मयुरी तेथून निघून जाते. सीमा म्हणत असते की मयुरी थांब जरा, परंतु मयुरी काही न ऐकता निघून जाते. आणि तेवढ्यात बाहेर कावेरी आणि मंगलामावशी येतात आणि रमाला आवाज देऊ लागतात. तेव्हा rama आपले डोळे पुसत बाहेर येते आणि कावेरीच्या मिठीतून खूप रडत असते. तर कावेरी म्हणते की rama स्वतःला सांभाळ, मला कळते का खरंच खूप मोठे दुःख आहे. तेव्हा rama आतमध्ये येते आणि सीमाला म्हणते की आई आणि मावशी आल्यात. तर rama ही सीमाला घेऊन बाहेर येते. कावेरी रडतच म्हणते की सीमा आम्हाला कळाल्यानंतर आम्ही लगेच आलो, खरंच काय करावे ते सुचतच नव्हते ग. सीमा रडतच म्हणते की अगं कावेरी मला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते की आरती ही अशी आम्हाला सर्वांना सोडून जाईल. तेव्हा कावेरी म्हणते की सीमा अगं तुझे दुःख मला कळते ग. कावेरी म्हणते की अगं सीमा थोडेसे खायला आणले, थोडेसे खाऊन घ्या. तेव्हा सीमा म्हणते की नाही, आरती माझी लेक होती, माझ्या घशाच्या खाली सुद्धा अन्नाचा कण नाही उतरणार. तेव्हा कावेरी रडतच म्हणते की सीमा अगं मला हे सर्व कळते, एक जीव जरी गेला तरी दुसरा जीव आला ग, त्याच्यासाठी तरी पोटात थोडेसे ढकलायला नको का? आणि rama तू सर्वांना जेवायला वाढ, म्हणून आम्ही येतो आता, बाळाची काळजी घे. असे बोलून कावेरी आणि मंगलामावशी रडतच निघून जातात. तर सीमा ही बाळाला शांत करत असते. तर rama म्हणते की आई मी पानं वाढायला घेते आणि हे कुठे गेले तुम्ही पाहिलेत का? तेव्हा rama म्हणते की मी बोलावून आणते. तर सीमा म्हणते की हो. तर rama ही रडतच रूमकडे येते आणि दरवाजात उभी राहून Akshay कडे बघत असते. तर Akshay रूममध्ये खूप रडत असतो. तर rama आपले डोळे पुसते आणि Akshay जवळ येते. तर Akshay रडतच रमाला म्हणतो की आरती वहिनी, माझी आरती वहिनी गेली ग, म्हणून खूप रडू लागतो. ना कुणाच्या आदत का मध्यात, आणि तिचं हे वय होतं का, ती कधी कुणाला कधी त्रास सुद्धा देत नव्हती, कायम स्वतःचा जीव जाळून घ्यायची. इतकी छान शिकलेली होती तरी सुद्धा तिच्यासाठी तिचा घर संसार आपण सर्व काही महत्त्वाचे होतो, आपल्या सर्वांची ती काळजी घ्यायची, म्हणून Akshay खूप रडू लागतो. तर आता पुढे काय होणार हे माय एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.